शेतकरी मित्रांनो, काल कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7700 रुपये, कमीत कमी कापूस भाव होता 7300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे सरासरी कापूस भाव होता 7550 रुपये. शेतकरी मित्रांनो, आज कापूस भावामध्ये 300 रुपयांनी गठनचे रेट वाढलेले आहेत. नक्कीच आज कापूस भावामध्ये वाढ होणार आहे. दुपारचा व्हिडिओ नक्की पहा. पुढच्या बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7670 रुपये, कमीत कमी कापूस भाव होता 7300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता काल सेलू येथे 7640 रुपये. शेतकरी मित्रांनो, कापूस भावामध्ये आज सुद्धा वाढ झालेली आहे. दुपारचा व्हिडिओ नक्की पहा. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7705 रुपये, कमीत कमी कापूस भाव होता 7200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता काल परभणी येथे 7525 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 2000 क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता 7505 रुपये, कमीत कमी कापूस भाव होता 7250 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता 7400 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.